Hello everyone, welcome back to our channel. तर काल छान लग्न झालेलं आहे माझ्या पुतण्याचं आणि आज मी मम्मीकडेच थांबले. तर रात्री बराच वेळ गप्पा मारत बसलेलो, मी, माझी बहीण, मम्मी, आम्ही सगळेच जण 4 वाजेपर्यंत. तर सकाळी उठायला उशीर झाला. मम्माचं काम करायला घेतलेलं आहे. तर मी माझं आजचं डेली रुटीन Vlog आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. मम्मीने काय काय आणले ते कळेल आता. तर चला ते तुम्हाला दाखवते. भाऊ झोपला आहे, निशू तिचं काम करते आणि मम्मी किचनमध्ये, बाबा आणि अगस्त्य तर कुठेतरी खाली गेलेत. बाबा त्याला राऊंड मारायला घेऊन गेलेत कारण सकाळी खूप पाऊस होता तर तेव्हा नेता नाही आलं, पण आत्ता घेऊन गेलेत. तर आज काय बनणार आहे मम्माकडे स्पेशल हे तुमच्यासोबत आज मी शेअर करते. इकडे ह्या मॅडमचं काम चालू झालं आहे, तर तिचं वर्किंग आहे सॅटर्डे संडे, तर सो ती लॅपटॉप घेऊन तिचं काम करत बसले. निशा हॅलो. आणि आता मम्मी काय करते आपण बघूया किचनमध्ये जाऊन. मम्मा आज काय स्पेशल? कोंबडी वडे. मम्मीने इकडे तयारी करायला घेतली आहे. भेजा, कांदा कट केलाय आणि काय कलेजी आणि मटण आणलेलं आहे, ते क्लीन करून घेते मम्मी. आणि आज वडे बनवायचे तर तिने ते पण प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे. हे बघा वड्यांचं पीठ मस्त असं मळून ठेवलं आहे. थोडा वेळ मळून ठेवेल म्हणजे ते मस्तपैकी भिजून जाईल. आणि जर तुम्हाला मम्मी कसे वडे बनवते हे जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मग आपण मम्मीकडून रेसिपी घेऊयात, मम्मीला सांगूयात पीठ कसं बनवते वड्यांचं, ते सांगेल आपल्याला ती. मम्मा सांगशील ना आम्हाला?
सांगेल ना.
चला आता ही तयारी चालली आहे मम्मीची. मम्मीला आता मी हेल्प करते, त्याच्यानंतर बोलूया. मटनला मम्मीने आता हे आलं लसूणची पेस्ट लावली आहे आणि तिकडे मटन बनवायला घेतलंय, तेल टाकलंय आणि कांदा फ्राय करते. आणि त्याच्यामध्ये आता हे वाटण वगैरे टाकून मग मटन बनवून घेईल. परत बाजू आमचा मामा उठला आत्ताशी.
ते मामाने कपडे नाही.
अय Pizza हा वाला म्हणजे कुठला पाहिजे तुला Pizza? नको रे आणू नको, जा मामू उठला आता, जा मामूकडे. अगं ते मम्माला घाबरवतो तू, घाबरली मग ती. ए जा बंद कर जा अगस्त्य आता ते. जा मम्माचं ते बघ, बाऊ बनवून झाला. झालं मम्मा? चला निशा आपले वडे बनवू, चला आपण. मॅनजी अगस्त्यसाठीचा Pizza आता बनवायचा तर तो बनवून घेतलाय. मामा उठलाय तर अगस्त्यच्या फरमाईश चालू झालेल्या आहेत. आणि अगस्त्य, तू काय सांगितलं मामाला?
Pizza
पाहिजे. आणि मग मम्माने एवढं खाऊ बनवलाय, तो कोण खाणार आहे?
मी.
वडे बनवणार आहे मम्मी, ते कोण खाणार?
मी.
मी. मग मामाला लगेच सांगितलं कशाला Pizza आणायला?
माझे होता.
चांगला नसतो ना पण Pizza.
चांगला असतो.
चांगला असतो. आणि काय रे, कोणाच्या कॅफेमध्ये बेटा चांगला Pizza भेटतो?
संकेत मामाचा.
संकेत मामाच्या. कोणाच्या मामा आहे अगस्त्य? ए अनु, अगस्त्य इकडे ना, इकडे ना, हे लवकर हे बघ, बघतायत गाईज.
गेला.
हे बघ, आलास का? हे बघ, त्यांना सांग कोणाच्या कॅफेमध्ये चांगला असतो रे Pizza?
हॅलो. संकेत मामाचा.
कोणाचा मामा आहे तो?
आवळा.
आपला का अगस्त्याचा? ते बघ कसं लाल लाल झाले ना मच्छरचा. काय होतं ते? बेड बघ होते. मामा आज लवकर आला ऑफिसवरून.
उभी दे.
बघ पाठीमागे, पाठीमागे बघ.
हे फलकून उभी दे बाबा.
पिझ्झा बेटा मामाला.
हॅलो कर.
उभी दे, उभी दे लवकर.
काय पण नाही खात.
अधिक मामा.
संडेला आम्ही काय नाही
मग काय खाता तुम्ही संडेला?
मच्छी चिकन काय पण.
मच्छी चिकन आणि भाजी.
बघ तिकडे.
पण अरे वा वा.
अगस्त्य, हा कोण आहे रे?
अधिक मामा.
अधिक मामा.
अधिक मामा.
आद्विक. आद्विक नाव आहे त्याचं.
अधिक मामा.
अधिक मा ए नाही, <laughs> तो अधिक मामाच
अधिक ना रे, आदुबी.
त्याला बोलतोय बेडबग्स आलाय बघ, बेडबग्स.
बोलतो.
याला काही कळत नाही. तो बोलतो, मी बोलली ढेकूण बोल, ढेकूण बोलतो, ढेकूण पॅन्ट मध्ये जाईल.
देखो चालायो.
त्याला नाही समजत बेड बघ.
त्याला पॅन्ट मध्ये गेला सांग.
नाही दिसणार.
दाखव.
इकडे ना, इकडे ना जाऊ.
अगस्त्याची फरमाईश ना, अगस्त्याची फरमाईश कोण पूर्ण करते?
दाखव.
मामा ना.
कोणता बघ.
कोणता पाहिजे तुला?
चिकन स्मोकी आहे, चिकन कॉर्न आहे.
हा.
हा, पेरी पेरी.
हा.
हा.
ए अगस्त्य, कोणता पाहिजे?
एक पेरी
हा पिली.
पेली पेली तिखट असेल तो, पेली पेली.
तिखट असेल मग.
पेली पेली. तिखट नको ना आपल्याला पेली पेली.
नको.
मग स्मोकी.
अगस्त्याची चॉईस बघा.
हम्म?
ओके दे मग.
त्याला प्लेन चीज Pizza मागव, चिकन चीज.
आणि नको ना, Pizza नाही खायचा ना.
मग नको मग. मग नको मग हा बघ मग.
Pizza
आबा अगस्त्य उठल्या उठल्या तू काल बोललेलास ना 100%, मग आता Pizza पाहिजेच, 100% बोललेला रे तो काल.
Pizza पाहिजेच तुला.
हा बघ
तुला डबल असा चीज बीज घ्यायला लागल.
अनु, अय काल मामा काय बोललेला?
साधा.
Pizza दे.
Pizza देणार, 100% Pizza देणार बोलला.
त्याला तसंच लागेल.
मग मामूला सांग आता.
मग असा मागू?
प्लेनच सांग त्याला.
मसाला.
किती सांगू?
हाय गाईज, आज रविवार. रविवार असल्यामुळे आमच्या घरी बनवलेत ते म्हणजे कोंबडी वडे. बघू शकता तुम्ही.
हे बघा,
या गायकवाड मॅडम आणि ह्या आमच्या धसाडे मॅडम बघा, नवीन पद्धत शोधून आणले यांनी,
वडे बनवायची सोपी.
धसाडे बाई.
दाखव ना कसं बनवते ती.
आणि हा आमचा वडा,
दोन डिश घेतलाय, त्याच्यावरती प्लास्टिक ठेवलंय, थोडंसं तेल लावलंय आणि त्याच्यावरती पिठाचा गोळा ठेवलाय आणि प्रेस केल्यानंतर आपले वडे मस्तपैकी रेडी आहेत. सोपी ट्रिक आहे, हाताने करण्यापेक्षा हे मस्त एकदम शॉर्टकट आणि लवकर लवकर होत आहे. मॅडम तुम्ही काय बोलाल याच्याबद्दल? निशा मॅडम काहीच नाही बोलत.
आणि हा वडा आपण
मस्तपैकी फुगलेले आहेत वडे.
तेलामध्ये सोडलेला आहे, बघू शकता तुम्ही,
आणि मस्त फुलतायत, फुगतायत.
आमच्या मम्मीला असेच फुगलेले वडे आवडतात, खूप असे सुंदर वडे फुगलेले आहेत.
हे बघा
तो झाला नाही आणला तू?
बघू शकता आज वडे पण बनवलेत.
कुठला वाला झाला पाहिजे
आणि आमच्या इथे आज स्पेशल मेनू म्हणजे आहे तो म्हणजे भेजा फ्राय, भेजा फ्राय.
तो अगस्त्याचा स्पेशल आहे रे.
आणि तसंच तुम्हाला दाखवतो मटन. आज मटन बघा कसं बनवलं आपल्याला, बघू शकता तुम्ही. एक मिनिट, कुकर उघडते.
आणखीन काय
हे असं झणझणीत मटन मम्मीच्या हातचं.
मम्मीच्या हातचं स्पेशल. हे बघ आपले वडे मस्त फुलतायत, टम्मू फुगतायत.
12 मिनिटाचाच Pizza आहे.
ह्याचा तर Pizza च एवढं मस्त केलं खायला ते नको.
एवढे बरोबर आहेत.
हे बघ.
आता जाड होतील एकदम
हे बघ Pizza मागवला, Pizza सोबत आम्हाला छत्री पण भेटली, ती पण दाखवते.
कशाला उगाच
दाखव ना मंदार.
नाही माझ्याकडे.
ए भाऊ मनू छत्री कुठे रे?
तिथंच आहे
कुठे ठेवले? नाही तिथे.
ह्याच्यावर ड्रेस, ह्याच्यावर आहे आपला
कशावर आहे मम्मी छत्री कुठे ग? ही छत्री भेटली आपल्याला. आपण Pizza मागवलेला ईट क्लब मधून, तर त्यांच्याकडून ही छत्री भेटली. मस्त आहे ना रे भाऊ. आता ही मम्मीला देणार का मामांना देणार आहे तू? मामाने अगस्त्याची ख्वाहिश पूर्ण केली ना. अगस्त्या काय पाहिजे होतं तुला?
Pizza. काय बापू पाहिजे होतं? Pizza.
का मामा काढेल, मामा काढेल बेटा. तू इकडे बघ बाबू, तुला कोणतं पाहिजे Pizza? ए ये चल अधिक मामा ये, ये चल लवकर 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 लवकर. आणू
आय लागले इकडे.
काय आलं?
इकडे लागलं.
इकले कुठे?
नाही.
सॉस देऊ का?
हम्म?
Pizza पार्टी झाली ना तुमची?
Pizza party.
गेल्या टायमाला पण त्याच
मागच्या वेळी ना?
शिर्डीला पण आहे काय?
गेलं ना असं.
शिर्डीला.
पण अभ्यास करायचा हा बेटा.
चल.
घेतला अगस्त. चला, बाय करा सगळ्यांना. मामा बाय.
टाटा कर.
Mummy bye.
इकडे बघू ना.
निशू, निशा मावशीला आवाज आहे.
निशा.
टाटा.
फी दे, फी दे.
एक पीस नाही.
पी दे मावशीला.
फी दे, उभा दे.
असं नाही करायचं बेटा.
मध्ये खाऊ आणेल तुझ्या.
ए, तुला चॉकलेट दे मी. दे, फी दे.
आपलीच आहे बेटा ती.
मला दे ना मग. हा,
मम्माला दे.
मी.
काय काय आणि बॉक्स वगैरे काय आपलं हे नको, बेस वगैरे?
नाही, नको. नको.
कोण नेणार? कोण आता इथे येणार आहे कोणी?
आहे, गाडी आहे, गाडी आहे.
येणार.
केक शॉपचं थोडंसं सामान घ्यायचं होतं, ते घेतलं आणि आता आम्ही आमच्या घरी जायला निघालो. ह्यांचं काम होतं, म्हणजे मार्केटिंग फील्ड आहे आणि संडे होता तरी पण त्यांना वर्किंग होतं, तर मग सो ते आम्हाला घ्यायला आले. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत आणि तुम्हाला आजचा Vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.